यवतमाळ जिल्ह्यात येत असलेल्या वडकी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात वरील अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात झाली आहे. या महामार्गालगत असलेल्या अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांची दुकाने या अतिक्रमण मोहिमेत हटवण्यात आली आहे. वडकी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात लगत वसलेल्या अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांची दुकाने अतिक्रमण हटाव मोहिमेद्वारे हटवण्यात आली. त्यात शंभर फूट मध्ये येत असलेल्या अनेक घर मालकांच्या इमारती बुलडोझरच्या साह्यानं पाडण्यात आल्या. यात अनेक नागरिकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. गेल्या अनेक वर्षांपासून या महामार्गाचं काम नादुरुस्त अवस्थेत होतं. वर्धा जिल्ह्यातील वडनेरपासून तुकडा पद्धतीनं बनवलेला यवतमाळ जिल्ह्यातील वडकी बोरी इचोड पर्यंतचा बावीस किलोमीटरचा रस्ता गेल्या दहा बारा वर्षांपासून बिना दुरुस्त रखडलेला होता. त्यामुळं या मार्गावर अनेक अपघात झाले. म्हणून शासनानं ही बाब लक्षात घेऊन या महामार्ग चौपदरीकरणाला सुरुवात केली. या चौपदरीकरणामुळे वाहनधारकांचा होणारा त्रास वाचणार आहे आणि अनेक रुग्णांचे प्राण देखील वाचणार आहे, असं मत अनेकांनी व्यक्त केलंय.
जे राष्ट्रीय नॅशनल हायवे महामार्गाचं जे अतिक्रमण काढलं ते आज नाही उद्या निघणारच होतं, त्यात काही शंका नाही. पण ऐन लग्न सराई सराच्या सीझनमध्ये जे अतिक्रमण काढलं त्याच्यामुळं व्यापाऱ्यांचं थोडं नुकसान झालं. वास्तविक पाहता एखादी याचिका दाखल केली असती तर त्यांना अवधी मिळाला असता. ही चूक ही चूक नॅशनल हायवेची पण नाही किंवा व्यापाऱ्याची नाही. आधी होणारं काम उशिरा झालं पण ते झालं, हे योग्य झालं.
प्रतिनिधी Amol Sangvi, N T V news Marathi, Wadki, Ralegaon, Yavatmal.